Saar Kahi: Babarao Musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर आज उपस्थित झालो आहे. आज दहा जून, आज माझा वाढदिवस आहे. गेल्या वर्षी याच तारखेला माझ्या परिवाराने विदर्भ साहित्य संघ शाखा वाशिम आणि सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय वाशिम यांनी संयुक्तपणे माझा अमृत महोत्सव फार भव्य प्रमाणात साजरा केला होता. गेल्या वर्षीच्या त्या कार्यक्रमामध्ये मी असं बोललो होतो की माझे आई आणि बाबा, माय आणि बाबा यांच्या नावे मला एक पुरस्कार द्यायचा आहे आणि ती वेळ आज आलेली आहे. आज या पुरस्काराचं वितरण होते आहे मित्रांनो. त्याची मी पत्रिका आधी तुम्हाला दाखवतो. प्र पत्रिकेचं उलटं झालेलं आहे फोटोमध्ये, त्याच्यामुळे मी थोडंसं वाचून दाखवतो. सस्नेह निमंत्रण, लेखक बाबाराव मुसळे पुरस्कृत कलागंगा ग्रामीण कादंबरी पुरस्कार दोन हजार चोवीस वर्ष पहिले. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे तो आमचे प्राध्यापक माननीय प्राध्यापक हरिभाऊ क्षीरसागर यांच्या ह अध्यक्षतेखाली, ते आमच्या विदर्भ साहित्य संघाच्या शाखेचे अध्यक्ष आहेत. आणि ही हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराचं स्वरूप आहे दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह. तर हे हे या पुरस्कारासाठी हा जेव्हा पुरस्कार आम्ही जाहीर केला आणि कादंबऱ्या मागितल्या, आमची पहिली अट होती की लेखकाची ती पहिली ग्रामीण कादंबरी असावी आणि अशा पद्धतीने ज्या काही कादंबऱ्या आमच्याकडे आल्या होत्या त्याच्यातून आम्ही एक कादंबरी निवडली आणि त्या कादंबरीचे नाव आहे नांगर मुठी. लेखक आहेत माननीय पांडुरंग पाटील, कोल्हापूर. तर ही ती कादंबरी आहे मित्रांनो, नांगर मुठी. याचा सरळ फोटो आपण नाही देऊ शकत, त्यामुळे हे सगळं उलटं झालेलं आहे. आणि या कादंबरीला माननीय आसाराम लोमटे, ज्यांना साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे, ह्यांनी पाठराखण दिलेली आहे आणि आज ते त्यावर भाष्य त्यावर त्या त्या लेखकाला ही कादं हा जो पुरस्कार आहे तो प्रदान करणार आहेत. अर्थात त्यावर ते भाष्यसुद्धा करणार अधिकृतपणे परीक्षकांच्या मार्फत.
माननीय मोहन शिरसाट जे सुप्रसिद्ध कवी आहेत ते भाष्य करणार आहेत. अशा पद्धतीचा हा एक सुटसुटीत असा कार्यक्रम आज संध्याकाळी सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय लाखाळा वाशिम संपन्न होत आहे. मित्रांनो, या पुर या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी मी आपल्याला आमंत्रित करतो आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. याबद्दल सांगायचं थोडंसं मला हे की हा पुरस्कार मी माझ्या आई आणि बाबांच्या नावाने, माय म्हणत होतो आम्ही, माय आणि बाबांच्या नावाने सुरू केलेला आहे. मायचं नाव कलावती आणि बाबांचं नाव गंगाराम, आणि म्हणून कलागंगा पुरस्कार असं त्याचं आम्ही नाव ठेवलेलं आहे. आमच्या मायबाबांनी अतिशय कष्ट सहन करून, अर्थात शेतीत काबाड कष्ट करून आम्हाला लहानाचं मोठं केलं. नुसतं लहानाचं मोठंच केलं नाही तर सुशिक्षित आणि सुसंस संस्कारित बनवलं. हे ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या. नुसते सुशिक्षित नाही आम्ही, तर सुसंस्कारित आहोत. आम्ही तीन भाऊ होतो, पैकी एक आमचा एक लहान भाऊ जो आहे पंडित या नावाचा, तो कॅन्सरने वारला. आज त्याची मला फार तीव्रतेने आठवण होते आहे. आणि आमच्या परिवारामध्ये एवढंच नाही तर माझा पुतण्या, माझे बंधू, ज्येष्ठ बंधू साहेबरावजी यांचा ज्येष्ठ मुलगा की जो अत्यंत कर्तृत्ववान असा होता, तोही आज आमच्यात नाही. त्याचं नाव संजय. या दोघांच्याही स्मृती मला आज चाळवून गेलेल्या आहेत. पण काळ आहे, काळाच्या प्रमाणे आपल्याला राहावं लागतं. सुख दुःख हे जरी असतील तरी त्यांच्याकडे आपण निरपेक्षपणे पाहिलं पाहिजेत आणि पुढे चाललं पाहिजेत, या वृत्तीचा मी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने मी हा जो आजचा पुरस्कार आहे हा पुरस्कार मी माझ्या आई बाबांच्या, माय बाबांच्या नावाने ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आठवणी ह्या दरवर्षी आम्हाला येत राहतील. आमच्या मायचा फोटो आपण पाहू शकता.